एक बड़ा एक एक शर्मा पट्टे एक माझं बसला पोलिसांचं करायचं काय

पूर्ण पोटे सुजलेपण मार काटपट पालकमंत्री सध्या शिमचा दाखल झाले आहेत आणि त्यांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे आपल्यासोबत ते स्वतः आहे अमानुष मारहाण झालेली आहे आणि पोलिसांना केवळ आज जाण्यासाठी विनंती केली त्यावेळेस ही मारहाण झाल्याचं कळते काय नेमकी माहिती तुमच्याकडे हो आज आहे इथं मतदान करायचं नाहीये कळत कसं नाही या लोकांना आणि ते प्रतिनिधी आहे त्यांच्याकडे आय कार्ड आहे आय कार्ड आलं काउंटिंगला ले चाललेत ते एवढा सेन्स नसा या पोलिसांना एवढं कळू नये यांना ते मारहाण पाहिजे तुम्ही आता जनावर सारखं मारले त्यांना कसली बसती यांना

वरिष्ठ पोलीस अधिकारी होते तिथे बरच होते ना चार नुठे गेले दाखवलं आम्ही ते एक आहे पूर्ण पोटे सुजलेटपट पालकमंत्री संजय शिमसाट दाखल झाले आहेत आणि त्यांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे आपल्यासोबत ते स्वतः आहे अमानुष मारहाण झालेली आहे आणि पोलिसांना केवळ आज जाण्यासाठी विनंती केली त्यावेळेस ही मारहाण झाल्याचं कळते काय नेमकी माहिती तुमच्याकडे हो आज आहे इथं मतदान करायचं नाहीये कळत कसं नाही या लोकांना ते प्रतिनिधी आहे त्यांच्याकडे आय कार्ड आहे आय कार्ड आलं काउंटिंगला ले चालले ते एवढा सेन्स नसा या पोलिसांना एवढं कळू नये यांना ते मारहाण पाहिजे तुम्ही आता जनावर सारखं मारले त्यांना कसली मस्ती यांना सीपी म्हणतो माझा डीसीपी इथं आहे डीसीपी म्हणतो एसीपी इथं आहे एक अधिकारी इथं दिसत नाही यांना तातडीने यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आता मी बोलणारच आहे मी आता परंतु ह्या पद्धतीने जर मारत असतील ना ही पोलिसांची झालेली मस्ती आहे ही मस्ती कुठेतरी उतरली पाहिजे हे माझे महापौर आहेत त्याचा पाय हे बघा काय फ्रॅक्चर झालं फ्रॅक्चर आहे तो काय झालं काय मतदान करायला चालले होते ते मग मोजणीचा टाइम आहे ना पोलिसांवर पोलिसांची मस्ती म्हणताय एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेत कायदा सुव्यस्था राखण्याची त्यांची जबाबदारी काय करताय ते जाऊन बघा ते कशा साईडला उभे आहेत सगळे अहो मतमोजणीच्या वेळेला सगळीकडून बॅरिकेड लावलेले आहे ला बरोबर ला आहे सामान्य माणसाला प्रवेश नाहीये मग असं असताना जे प्रतिनिधी आहेत ज्यांच्याकडे आय कार्ड आहे त्यांनी हातमध्ये यायला आणि त्यांना जायला तुम्हाला मज्जाव कसा करू शकता तुम्ही ही कोणती मस्ती आहे तुमची हा जर मतदान चालू असतं तर समजू शकतो आपण हा बळाचा जो वापर आहे ना हा मस्तवालपणा आहे तुम्ही म्हटल्यासारखं आता एसीपी डीसीपी कडे बोट दाखवताय डीसीपी एसीपी कडे बोट दाखवताय या तिघांबरोबर आमच्यापैकी एका सुमितला सुद्धा जबरदस्त मारहाण केली आणि कॅमेरा बंद, रही बंद रही कर म्हणून सांगितलं देशमुख नावाचे कोणीतरी अधिकारी सांगितलं की तू बंद कर म्हणून आता ही जी मस्ती आहे आता तुम्ही चॅनलवाले आहात तुम्हाला सुद्धा जर त्याला मारहाण केली त्याला चॅनलवाल्याला मारहाण कॅमेरा बंद कर आम्हाला मारू दे त्याचा अर्थ काय हा सागर देशमुख नावाचा जो कोणी प्राणी आहे ना याची ही उतरली पाहिजे गुन्हा दाखल झाला त्याच्यावर आता गुन्हा तातडीने दाखल झाला पाहिजे सीपीला मी बोललो सीपी सिपि, सीपी तिकडून आता बोलतोय की माझे अधिकारी तिथे वर यायला काय झालं त्यांना पाहू शकत नाही ते परिस्थिती काय चालते म्हणून कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी पोलीस करतायत माझी महापौर आहेत त्यांना अशी अमानुष मारहाण आहे सर्वसामान्य लोकांना अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ला केला जातोय पालकमंत्री तुम्ही थेट कारवाई करणं अपेक्षित आहे असं वाटत नाही का? थेट कारवाई करायला कर तर सांगणारच आहे आणि ना ऐकलं नाही काय करायला मी सांगतो तुम्हाला हा राग संताप उगच येत नाही माझी महापौर आहेत ते कार्यकर्ते बघा त्याच्या त्या म्हणजे आरोपीला सुद्धा जेवढं मारल्या जात नाही ना त्या पद्धतीने मारहाण केलेली आम्ही शांतता राखायचा प्रयत्न करायचा का आम्ही बिघडायचा प्रयत्न करायचा कॅमेरा म्हणला म्हणतात कॅमेरा बंद कर गेला हे कर अरे तुम तुम्ही चाललंय काय तुमचं पण तुमच्या का सत्तेमध्ये तुमची मुलगी इथे उमेदवार असताना सुद्धा मध्ये जाऊ शकत नाही ती बसलेली आहे ती म्हणतात की माझ्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय त्याच्यावर कारवाई करा आणि तुम्ही स्वतः पालकमंत्री आहे खरंच तिने निवडणूक का मला काय त्या निवडणुकीमध्ये का पडलंय कार्यकर्ता जर लाठीचार्ज होत असेल तर माझा कार्यकर्ता जखमी मी जाऊन काउंटिंग करू मी जाऊन तिथं पाहू कोण निवडून ये किती मुलाला उदळायचा माझ्या कार्यकर्त्याचे का डोके फोडणार आम्ही गुलाल उजळून घ्यायचा हे आमच्याकडून होणार नाहीये ते अतुलकर नावाचे डीसीपी आहे ते पण काही बोलला तयार नाहीत ते म्हणतात की मला माहिती घेऊ द्या माहिती कसली घेणार असा प्रश्न आम्हालाही जे हे ठरवून काही लोकांनी आता केलेले शब्द मी वापरला असता तर पुन्हा तुम्ही मला जीप साटकलीटकली म्हणून या अशा पद्धतीने आम्ही आयुष्यभरात इलेक्शन लढत आलेलो अनेक निवडणूक आम्ही लढलेत पण अशा पद्धतीने झालेलं आम्ही कधी पाहिलं नाही काउंटिंगच्या दिवशी लाटेच्या असता कधीच नाही इतिहासामध्ये कधी झालेला नाही आणि धक्कादायक म्हणजे जिथे साठी जे लोक बाहेर गर्दी करतात तिथे एकही पोलीस नाही म्हणजे किती वाईट अवस्था आहे रस्त्यावर लोकांना जाता येत नाही प्रचंड गर्दी आहे जालना रोडवर एस एम एसच्या समोर गर्दी आहे तिथे कोणीच नाहीये तिथे पोलीस नाही सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होत आहे आणि इथे मात्र मोठी गर्दी करतायत आमच्या एक तर तिथून मॉनिटरिंग करतात मॉनिटरिंग बसल्या ठिकाणून मॉनिटरिंग करतात अरे फिरायला रस्त्यावर तुम्ही काय तुम्हाला काय बोल झालं तुम्हाला रस्त्या रस्त्याबद्दल लोकांना त्रास होतोय काही म्हणजे काही हितचिंतक असतात ते तिकडे गर्दी करतायत ट्रॅफिक जाम झालेली जा शहराचा बोजवारा उडत चाललेला आहे आणि पोलीस आपल्या मस्तीत आहे इतकं संवेदनशीलपणा शहरामध्ये दिसत संवेदनशील केंद्र सांगतायत आणि काहीतरी अनुचित होऊ शकतं असं असताना सुद्धा इतकी बेपरवाई पोलीस करतायत तर त्यावर आता तुम्ही पालकमंत्री म्हणून शेवट काय सांगाल मी मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे आणि यांच्यावर कारवाई मला हा निवडणूक आम हा आमचा विषय नाही निवडणूक जिंकेल कोण हारेल कोण हा विषय आमच्याकडे नाही कार्यकर्त्याला झालेला अमानुष मारण हा आता आमचा प्रमुख विषय असणार मात्र म्हणून कार्यकर्त्याला कमीत कमी शंभर पेक्षा आधी पोलीस त्या ठिकाणी होते आम्ही घटनास्त्री होतो आणि त्यांनी मारले हो गुन्हेगार मारतो ना मी स्वतः घरी बसलेलो हो होतो चला काउंटिंगला जातायत होईल जे काही निकाल लागायचं लागेल आपण नंतर भेटूया औ शंभर शंभर पोलीस आता तुम्ही स्वतः पाहिले ना आता वाले जेव्हा पाहतायत आता याला डिनाय कसा करायला विकास जैन यांना घेरून घेरून मारले आम्ही घटनास्थळी होतो सगळे हे घटनास्थळी आता हे तुम्ही आय विटनेस आहात चिड काय येते ना यामुळे येते चिड पोलीस कुणाचे असू सरकार कुणाचं असू तुम्ही तुमचं कर्तव्य बजावताना नेमक्या कोणत्या ठिकाणी बजवायचं हे समजलं पाहिजे ना मर्दुमकी काय दाखवतात त्याच्या त्या ड्रग्स वाल्याकडे दाखवा ना दारूच्या अड्ड्या वाल्याकडे दाखवा ना दाखवा ना त्या टायमाला तू बलात्कार्याकडे दाखवा ना त्या टायमाला शेपूट घालता साधे आणि अशा टायमाला ता मर्दुमकी दाखवता कार्यकर्त्या हे सगळे हप्तेखोराची चाललेली मस्ती पालकमंत्री ठरवून पोलिसांची मस्ती याशिवाय दुसरा शब्द नाही याला मी पुन्हा सांगतो काउंटिंगच्या दिवशी अशा अशाही बुथच्या आतमध्ये ज्यांच्याकडं आय कार्ड आहे ज्यांना प्रवेश दिला जातो त्यांच्यावर लाठीचार्ज करणं हे अमानुषपणा आहे ज्या पद्धतीने माझी महापौर विकास जैन आणि इतर आमच्या कार्यकर्त्यांना मारलेले अक्षरशः ढोरागुरासारखं ती गोष्ट सहन करण्याच्या पलीकडची आहे प्रश्न असा आहे की आता हे सगळे बसलेत स्वतः उमेदवार खाली बसले त्यांचं म्हणणं आहे की कारवाई होईपर्यंत आम्ही उठणार नाही हे किती वेळ चालणार आहे कारवाई झाल्याशिवाय आम्ही तिथून त्यांना ते हलणार नाहीत आता मी सीपीसी बोललो सीपी फोन कट करतोय म्हणजे आताही त्यांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे जागा नाही हे निश्चित आहे तुम्ही जाणार त्यांच्याकडे आता का मला जावंच लागेल मला जावं लागेल आता मी या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडू शकत नाही आम्हाला निवडणुकीपेक्षा कार्यकर्ता महत्वाचा आहे तुमच्या कार्यकर्त्यांनी त्या अधिकाऱ्यांना देखील घेतला होता विचारण्याचा प्रयत्न केला होता मात्र त्या ठिकाणी फळ काढणार पळून गेले सर्व आता पाहतो मी काय करायच परंतु गवर्नमेंट आला ये ले बाहेर ये ले बाहेर जी आपण hetta er eitt av teimum